चला नमस्कार सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. सर्व लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि त्यासाठी गिफ्ट आलेलं आहे लाडक्या बहिणीला. नवीन सरकारकडून लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचे 2 गिफ्ट आलेले आहेत. त्यासोबत आज 25 डिसेंबर संपत आलेले आहे. आज सुट्टीच्या दिवशी सरकारने 1.85 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वाटप केलेलं आहे. आता 25 डिसेंबर संपलेले आहे. आता उद्याच्याला 26 डिसेंबर. आज एकूण 10 जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत 85 लाख महिलांना. आता राहिलेले जे पैसे आहेत उद्याच्याला 26 तारखेला कोणकोणत्या महिलांना जमा होणार आहे, त्याच्यासोबत ज्या महिलांना आज पैसे जमा झाले त्यात काही महिला आहेत त्यांना उद्या सुद्धा पैसे जमा होणार आहे. मग कोणत्या अशा भाग्यवान महिला आहेत ज्यांना आज सुद्धा सरकारने पैसे जमा केले आणि उद्या सुद्धा सरकार त्यांना पैसे द्या, काय एवढं सरकार मेहरबान झाले? तर बघूया सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून द्या, सर्व महिलांना शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला एकदा लाईक नसेल केलं तर लाईक सुद्धा करून द्या. टोटल आज 25 तारीख आहे, 85 लाख महिलांना आणि टोटल एक 10 जिल्हे आणि कालचे एक 7 जिल्हे, एकूण 17 जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत. राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात सुद्धा पैसे उद्याच्याला 26 तारखेला येणार आहे. आता कोणकोणत्या महिलांना उद्याच्याला पैसे येणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. परत डबल गिफ्ट कोणकोणतं आहे जे सरकार आता डबल लाडक्या बहिणीला गिफ्ट देणार आहे ते गिफ्ट सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघूया या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही पहिलं आपल्या व्हिडिओला लाईक करून द्यायचं सगळ्यांनी, ठीक आहे. चला सगळ्या महिलांनी, ताईंनी, दादांनी पटकन दिवशी लाईक करून द्यायचंय. लाडक्या बहिणीला 25 डिसेंबर एकूण 10 जिल्ह्यात पैसे. एक कमेंट करायचे, तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची कमेंट करायची आहे. पैसे आलेत तर किती आलेले आहेत, कारण उद्या सुद्धा ज्यांना आज पैसे आले त्यांना उद्या सुद्धा पैसे येणार, त्या कोणत्या महिला आहेत ते सांगणार आहे, ते गिफ्ट सरकार देणार आहे. त्याच्यासोबत तुम्ही ते गॅसचे जे पैसे आले न आले नाही आले नाही म्हणतात तर ते पैसे सुद्धा सरकारने आज जमा केलेत. हे एक महत्वाचं गिफ्ट. अजून एक दुसरं गिफ्ट तुमच्या समोर आहे ते पण सांगतोय. ते पाहण्या अगोदर पटकन दिवशी एकदा आपला व्हिडिओला लाईक करून द्या. चला एवढे जणी लाईव्ह आहात आणि 16च महिलांनी लाईक केलं, त्यामुळे सगळे एकदा लाईक करून द्यायचं आहे. चला सगळे, चला कोल्हापूर सगळे जिल्हे सांगतो, काळजी अजिबात करू नका. कुठल्याही महिलांनी <clears throat> ताईला काळजी करायची आवश्यकता नाही. सगळ्या सगळ्या महिलांना जे पैसे ते जमा होणार आहे. फक्त तुम्ही तुमचा जिल्हा कुठला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे आलेत तर किती आलेत त्याची कमेंट करायची आहे, ठीक आहे. कारण आज ज्या महिलांना पैसे आलेत उद्या सुद्धा त्या महिला असतील त्यांना पैसे मिळणार. मग कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना आज सुद्धा सरकारने पैसे दिलेत आणि सरकार उद्या सुद्धा त्या महिलांना पैसे देणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. चला पटपट कमेंट करा सगळे, सगळ्याच्या कमेंटला आता उत्तर दिले जाणार आहेत आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. चला पटकन दिवशी सगळ्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की जाऊ द्या. ठीक आहे, चला येऊया आता. <clears throat> तुम्ही जर स्क्रीनवरती पाहिलं असेल, कन्फर्म झालंय, कन्फर्म किती लाडकी बहीण योजना 85 लाख महिलांच्या खात्यात आज पैशाचं वाटप झालेलं आहे. 10 जिल्ह्यात एकूण पैसे आलेत, त्यापेक्षा एक्स्ट्रा पैसे. आता तुमचा जिल्हा कुठला आहे, पैसे मिळाले असतील तर त्याची सुद्धा कमेंट पटकन दिशी करायची आहे. चला, एक राहुल आहे सर, सोलापूरला डिसेंबरचे अजून पैसे आले नाहीयेत. आलेत आलेत आले, चला सोलापूर आलेत, या 10 मध्ये सोलापूर आहे. चला घेतो राहुल दादा, सगळ्याच्या कमेंट घेतो मी. चला वैशाली सोलापूर जिल्हा, ठीक आहे. ठाणे जिल्हा सांगा सर 1500, ओके ओके. चला आता 1500 सोबत तुम्हाला एक्स्ट्रा पैसे जमा होणार आहे. कोणकोणते जिल्हे आहेत ते पण सांगतोय बघा. पहिलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे <clears throat> या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, थोडं वरती घेतो याला, ठीक आहे, हरकत नाही. बघा इथं <clears throat> ही जी 85 दिसते तुम्हाला, या 85 मध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर ह्या 85 लाख महिलांना पैसे आले. आता या 85 लाख मध्ये अशा काही महिला आहेत भाग्यवान ज्यांना आज सरकारने पैसे पाठवले, उद्या सुद्धा येणार आहे, आणि ज्यांना आले नाही त्यांना उद्या तर येणार, त्यात काही शंकाच नाही. गणेश दादा घेतो घेतो सगळ्यांची, सगळ्यांना घेतो, सगळ्यांना माहिती आहे. नागपूर आले नाही, चला 1500 सांगतोय कोणकोणत्या जिल्ह्यात आले ते पण सांगतोय. तुमच्या जिल्ह्याचे फक्त कमेंट करा कोणत्या जिल्ह्यात आहे. <coughs> टोटल महिलांना पैसे वाटप, हे स्क्रीनशॉट सगळे दिसतात तुम्हाला. 1500 आहे, 7500 खाली आहे, इकडे एक स्क्रीनशॉट आहे, इकडे स्क्रीनशॉट आहे, इथं 2-4 स्क्रीनशॉट मारलेत. हे सगळे तुम्हाला आज आलेले पैसे आहेत सगळ्या महिला. आता सगळं प्रूफसह दाखवणार आहे, डिटेल संपूर्ण प्रूफसह, किती वाजता आले, किती महिलांना आले आणि तुम्हाला का बरं आले नाही त्याचं सुद्धा कारण. चला सविता आज आले नंतर 1500, ओके. <clears throat> चला 1500 आले, ओके. आणि 9000 सुद्धा आले बरं का. सरकारने एक असं महत्वाचं गिफ्ट दिलं लाडक्या महिला. जुलैत पैसे आले नाही, ऑगस्टमध्ये नाही आले, सप्टेंबरमध्ये नाही, ऑक्टोबरमध्ये त्यांना पैसे नाही आले, त्यांना पैसेच नव्हते. आणि आज सरकारने डायरेक्ट एक रकमी त्या महिलांच्या खात्यात 9000 टाकून दिले. म्हणजे त्या बहिणीला एक संक्रांत खूपच गोड होईल ना त्या बहिणीची, कारण ठीक आहे पैसे त्यांचे 1500 1500 येऊन खर्चून गेले नाहीत, एकदा सरकारने 9000 दिले, त्यामुळे त्यांची तर दिवाळी झाली, दिवाळी ऑलरेडी होऊन गेली. पण आता <clears throat> संक्रांती त्यांची दिवाळी झालेली आहे. अशा अनेक महिला आहेत. आता उद्याच्याला सुद्धा पैसे जमा होणार आहेत. 26 तारखेला कोणकोणत्या महिला आहेत ते बघूया. आणि त्यात पाहण्या अगोदर एकदा लाईक करा सगळ्यांनी आणि त्याच्यासोबत सगळ्यांनी शेअर करायचे आहे पटकन. चला येतोय आता मेन मुद्द्यावर आपल्या, ठीक आहे. चला एक सेकंद, ओके ठीक. <coughs> बघा एकूण 10 जिल्ह्यात वाटप झालंय. इथे स्क्रीनशॉट बघत असाल तुम्ही बघा, 1500चा स्क्रीनशॉट आहे इकडं, इकडं बाजूला एक 1500चा आहे, इकडं हा एक 1500चा, हा 7500चा आहे, आणि त्याच्या खाली एक 9000 स्क्रीनशॉट आहे. लाडक्या बहिणीला बघा, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीला आज महत्वाचा दिवस ठरणार होता. कारण का रे बाबांनो, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यात आज पैसे जमा झाले. एकूण काल महिलांना एक 12,87,000, बघा 12,00,887 काहीतरी महिला आहेत, त्यांना काल पैसे जमा झाले आणि आज 85 लाख महिलांना पैसे जमा झाले. आणि उद्याच्याला परत त्या ठिकाणी ज्या महिला आहेत 35 लाख महिला उद्याच्याला आहेत, 26 तारखेला पुन्हा 35 लाख महिलांना पैसे आहेत. आणि हे पैसे कुठपर्यंत येणार आहे तुम्हाला? 31 डिसेंबर पर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. किती? 31 डिसेंबर पर्यंत. चला, <coughs> महत्वाचा दिवस आहे लाडक्या महिला. बघा तुम्हाला आजच्या सगळ्यात महत्वाचा दिवस ठरणार की 35 लाख महिलांना जे काही पैसे आहेत 85 मिळालेले आहेत, 12 लाख मिळालेत. उद्याच्याला 26 तारखेला 35 लाख महिलांना उद्या मिळणार आहेत. हे आजचे नाही, हे उद्यासाठी 35 लाख महिला ठेवल्या. ठीक आहे, एक सेकंद बघा, या 35 लाख उद्याच्या आहेत. आज 85 मिळाले, काल 12 लाख महिलांना मिळाले होते. किती? 12 लाख. आणि उद्याच्याला असणार 35 लाख महिला. याच्यामध्ये 7500, 9000, 4500 आणि त्यासोबत हे आता तुमचे 1500 रुपये मिळाले. आणि त्याच्यात पुन्हा एक नवीन गुड न्यूज अशी आहे की तुमच्या संक्रांतीच्या अगोदर 14 जानेवारीला संक्रांत आहे, त्याच्या 3 दिवस अगोदर पुन्हा सरकार तुम्हाला 7वा हप्ता जो आहे तो जमा करणार आहे. आणि 2100 रुपये नाही तर 1500 रुपये, 2100 तुम्हाला येणार आहे पण सध्या नाही सांगतोय, ते पण कधी येणार 2100 सुद्धा सांगतोय तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे. आता येऊया महत्वाचं, तुमचे 10 जे जिल्हे, हे 10 जिल्ह्याच्या पैसे आले तुम्हाला, त्या 10 जिल्ह्याकडे येऊया. बघा <clears throat> महाराष्ट्रात एकूण 10 जिल्ह्याचे नावं समोर आले आहेत. जी लिस्ट आलेली आहे किंवा जी माहिती मिळेल त्या 10 जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत का, आणि आले असतील तर पटकन चला. आता एक कमेंट आहे, कोण आहे? मनोज तारे आहेत, मी प्रतिभा तारे. ओके, प्रतिभा ताई, चला 1500 आलेले आहेत. भारतीय आहे जे म्हणते सर मला 7500 आले आहेत. ओके, welcome welcome. चला 9000ची पटकन दिवशी 9000 वाले सुद्धा चेक करा तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का. आता इथं तुमचा जिल्हा जो तुम्ही सांगताय कमेंटमध्ये मला पैसे आले. चला वंदना आहे, घेतोय राऊत वंदना, मला आले नाही, 6वा हप्ता कधी येणार आहे? वंदना राऊत पुणे, पुण्याचे आले ताई, वंदना ताई पुणे जिल्ह्याचे आलेले आहेत. आता पुण्यामधल्या काही तालुक्यामध्ये आले नाहीत, हरकत नाही. उद्या 26 तारखेला एक 35 लाख महिला असतील, त्या 35 लाख महिलांच्या खात्यामध्ये काय होणार आहे, पैसे जमा होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. सगळ्या 35 लाख ज्या महिला आहेत पूर्ण 35 चे 35 लाख महिलांच्या खात्यात उद्या पैसे. आज किती बाबांनो? 10 जिल्हे. काल काही जिल्ह्यात आले, पण कालचे जे पैसे जमा झाले होते ते पैसे अशाच महिलांना मिळाले होते ज्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं, पण त्यांना पैसे दिले होते आणि त्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवलं होतं. अशा 12 लाख महिला होत्या आणि त्यांचं नवीन जुलै ऑगस्टमध्ये होत्या. या महिलांना एक रकमी सरकारने 9000 जमा केले. किती? 9000 रुपये जमा केले. किती महिला होत्या? 12,00,887, 12,00,887 महिला होत्या. या 12,00,887 महिलांना सरकारने एक रकमी 9000 त्यांच्या खात्यात जमा केले होते. या सगळ्या महिला तिथं आहे. ठीक आहे, चला आता लाईक करा, पटकन लाईक करून द्या. पुढचं घेऊ. <coughs> तुम्ही जर पाहिलं असेल आज कोणत्या महिलांना पैसे मिळाले नाही बघा, तर आज जर तुम्हाला सांगितलं आज कोणत्या महिलांना पैसे मिळाले किंवा मिळालेले आहे, तर ज्या महिलांना ऑलरेडी फॉर्म अप्रूव्ह झाले 7500 रुपये मिळाले होते. बघा ज्या महिलांना ऑलरेडी 7500 मिळाले होते अशा महिलांना आज 1500 रुपये जमा केले. किती? 1500.
अशा ज्या महिला होत्या ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, अशा महिलांना 4500 जमा झालेले आहे या दोन महिलांना. आता बघा रक्कम किती मिळणार आहे तुम्हाला, तर बघा तुम्हाला 1500 रुपयानुसारच सुरुवात झालेली. किती रुपये? एक 1500 रुपयानुसार तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. येणार आहे, उद्या पण येणार आहे, ते काय बंद होणार नाही, ते कंटिन्यू सुरू राहणार आहे. किती रुपये? 1500 रुपये, 7500 रुपये. आता या ज्या महिला आहेत ज्यांना ज्यांना आज 7500 मिळाले, काल 7500 मिळाले, या महिलांना उद्या पुन्हा 1500 येणार आहेत. बघा उद्याच्याला काय होणार आहे, या महिलांना, या ताईंना पुन्हा 1500 रुपये येणार. आता का बरं येणार सांगतोय बघा. या ताईंना आज ज्या ज्या ताईंना 7500 जमा झालेत ना, हे त्या महिलांनी जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, अशाच महिला होत्या, त्यांना पैसे 7500 जमा केले सरकारने, काल सुद्धा जमा केले, आज सुद्धा जमा केले. आता उद्या सुद्धा या महिलांना 1500 रुपये तुमच्यासोबत मिळाले, ज्यांना नाही मिळाले त्यांना सुद्धा मिळणार आहेत. आणि यांना आज पैसे मिळाले 7500, यांना पुन्हा 1500 मिळणार आहेत. कसे? तर यांना हा 6वा हप्ता मिळणार आहे, कारण यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 5 हप्त्याची सरकारने 7500 जमा केलेत 12 लाख महिलांना. त्या महिला ज्या आहेत त्यांना उद्याच्याला सुद्धा एक 1500 रुपये जमा होणार आहे. 6वा हप्ता जो तुमचा डिसेंबरचा तुमच्यासोबत दिलाय तोच हप्ता या महिलांना सुद्धा जमा होणार आहे. तुम्हाला जमा झालाय का पटकन दिवशी चेक करायचा आहे. आणि लक्षात असू द्या, SMSच्या भरोशावर राहू नका. अनेक महिला आहेत त्या दीपक आहे 6000 आले. दीपक दादा तुम्ही फॉर्म कधी भरला होता कमेंट करा. बघा अशा महिला SMS जे होते तुम्हाला त्या SMSच्या भरोशावर राहू नका. काही महिलांना SMS आलाच नाहीये, त्यांनी कॉल केला मला दुपारी, अनेक महिलांना SMS केला, <clears throat> व्हॉट्सअपला माहिती सांगितली किंवा व्हॉट्सअपचे संपर्क साधलाय, तर त्या महिलांना बँक अकाउंट चेक करा सांगितलं, तेव्हा त्यांना कळलं की माझ्या खात्यात पैसे जमा झालेत. आणि एक रुपया नाही तर त्या महिलांना डायरेक्ट 9000 जमा झालेत. त्यामुळेच त्या महिलांना ज्यांना 9000 जमा झाले त्यांना येणार नाही, पण ज्या महिलांना 7500 जमा झाले त्यांना उद्या पुन्हा 1500 येणार आहेत. आणि ज्या महिलांना आज 1500 रुपये जमा झाले त्यांना पुन्हा 14 जानेवारीच्या आतमध्ये पुन्हा 1500 रुपये जमा होणार आहेत. हा, मागील पैसे येणार आहेत का? तर हो, बघा मागील पैसे सुद्धा तुम्हाला सांगितले मी आलेत, आत्ता सांगितले, त्यामुळे मागील जे पैसे आहेत ते सुद्धा अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले. सगळ्यात जास्त पैसे जर पाहिले तुमचे पोस्टाच्या बँकेत आले. बघा पोस्ट जी बँक आहे अनेक महिलांना पोस्टाच्या बँकेत आले. आणि काही महिलांचं काय झालं बघा, अगोदर जे बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये काही व्यवहारच केला नाही, ते बँक अकाउंट बंद पडलं, बँक अकाउंट बंद पडलं त्यांना पुन्हा आता त्या ठिकाणी. त्यामुळे अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की नव्याने तुम्ही पोस्टामध्ये करा. चला राणी काटे आहेत, 7500 आले आज सर, ओके welcome ताई. चला त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं की पोस्टाचं अकाउंट आहे ते सगळ्या महिन्याने एकदा काढून घ्या. पोस्टाचं अकाउंट काढलं म्हणजे काय होणार आहे तुम्हाला ताई, जे काय तुमचे बँकवाले आहे इतर ज्या त्रास देत आहे किंवा तुमचं त्या ठिकाणी अकाउंट बंद होत आहे किंवा तुम्ही कुठलाच व्यवहार करत नाहीये, पोस्टाचं अकाउंट अजिबात त्या ठिकाणी बंद होत नाही. तेवढं एक काम करून घ्यायचं तुम्ही, ठीक आहे. हा चला आता पुढचं बघूया. आता महत्वाचे पैसे कोणकोणत्या महिलांना किती आले त्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो सगळ्या महिलांना. चला ओके, एक एक दाखवतो. आता हे जे जिल्हे जर पाहिले असेल तुम्ही, तुमच्या लक्षात येऊन 10 जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा त्या ठिकाणी बाबा छत्रपती संभाजीनगर, पहिले छत्रपती संभाजीनगरला जमा झाले. त्याच्यानंतर नागपूर जिल्हा, या नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमचे पैसे जमा झाले.
पहिला जिल्हा कुठला आहे? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात तुमची, चला कोण आहे कमेंट आहे, निशा पवार आहेत. 7500 आले, 6वा हप्ता नाही आला. ओके, म्हणजे हा तेच तेच म्हणतो ना, ज्यांना ज्यांना आज 7500 आलेत ना त्यांना उद्या पुन्हा 1500 येणार आहेत, पुन्हा 1500 येणार आहेत. फक्त तुम्ही एकदा लाईक करून द्या, तुम्ही लाईक करत नाही, सहज विसरून जातात. नक्की लाईक करा आणि तुमच्या ग्रुपवर सुद्धा शेअर करा, कारण अनेक महिला, अजून महिला बाकी आहेत, कारण 2 कोटी 52 लाख महिला आहे. आताशी कुठेतरी त्या ठिकाणी <clears throat> 85 lakh महिलांना आलेत पैसे. किती महिला आहेत? 2 कोटी 52 लाख. त्यासोबत आता आज सुद्धा अनेक महिलांना SMS आले की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय. ज्या ज्या महिलांना आज मेसेज आलाय की फॉर्म अप्रूव्हल झालाय त्या महिलांना सुद्धा 31 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. अहिल्यानगरचे आले बघा, इथे जर पाहिलं असेल तर सर्वात अगोदर छत्रपती संभाजीनगर जे औरंगाबाद आहे, छत्रपती संभाजीनगरचे सगळ्यात अगोदर पैसे आले. त्याच्यानंतर तुमचे नागपूरचे पैसे आलेले आहेत, अहिल्यानगरचे पैसे आलेले आहेत. ठीक आहे, पुणेवाले ज्यांनी कमेंट केली पुण्याचे आल्यानंतर पुण्याचे सुद्धा पैसे आलेले आहेत, ठाण्याचे सुद्धा आलेले पैसे, लक्षात असू द्या. इकडे रत्नागिरी, रायगडचे, त्याच्यानंतर रायगड आले, तिकडे मुंबई उपनगर सगळ्यांचे आलेत, चंद्रपूर आलेले आहेत, अकोल्याचे पैसे आले, तिकडं बीड जिल्हा, महाराष्ट्रातील जालना जिल्हा, बीड जिल्हा, परभणी आणि हिंगोली यांचे सुद्धा पैसे आलेत. सोलापूरवाल्यांचे काहीचे राहिलेत, काही तालुकेच राहिले असेल तर उद्या राहिलेले पैसे सुद्धा तुमचे तुमच्या खात्यात येईल, काळजी करू नका. ठीक आहे, इकडे गडचिरोलीवाल्यांना सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आता इथे योगा, त्यानंतर ही महत्वाची बातमी आहे, महिलांसाठी आता 20 लाख महिलांना घरकुल दिलं जाणार आहे. हे सरकारकडून लाडक्या बहिणीला गिफ्ट दिलंय, कारण लाडक्या बहिणीने सरकारला निवडून दिलंय. या लाडक्या बहिणीसाठी सरकारने आता नवीन गिफ्ट दिलंय की या 20 लाख लाडक्या बहिणीला घरकुल मिळणार आहे. बघा, घरकुल किती महिलांना आहे? 20 लाख महिला आहेत. या 20 लाख महिलांना सरकारकडून घरकुल दिलं जाणार आहे. त्याच्या संदर्भात काय अपडेट आहे ती देणार आहे, काळजी करू नका. पण सध्याच्याला आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा घोषणा केली, केंद्राकडून मदत मिळाली, 13 लाख घरकुल देणार होते, त्यात 7 लाख भर पडून 20 लाख घरकुल मिळणार आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, काळजी करू नका. आता या 20 लाख घरकुलामध्ये कोण कोण महिला असणार ते मी व्हिडिओ उद्या तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि सगळे लवकर चॅनल आहे सबस्क्राईब सुद्धा नसेल केलं करा आणि शेअर करा. ठीक आहे, चला आता जर पाहिलं असेल बघा, 1500 रुपये जमा झाल्याच्या बहिणीला मेसेज आलेला आहे. ज्या बहिणीला किंवा ज्या ताईला मेसेज आला नाहीये त्यांनी काळजी करायची गरज नाही. तुम्हाला आला नसेल काळजी करू नका, मेसेज आला नाही म्हणून तुम्ही असं घाबरू नका की मला मेसेज आला नाहीये मग काय होणार आहे. काय होणार नाही, नाही आलं नाही, पैसे आले ना संपला विषय. काही काही महिलांना अगोदर पैसे येतात आणि मग मेसेज येतात. त्याच्यामुळे तुम्हाला आज 1500 आले असेल तर welcome आहे. काही महिलांना 7500 आले तर उद्याच्याला तुम्हाला पुन्हा 1500 रुपये येतील. आणि ज्या महिलांना आज 1500 आले त्यांना 14 जानेवारीच्या अगोदर म्हणजे साधारणतः एक 11, 12, 13 तारखेचे जानेवारीपर्यंत पुन्हा 1500 सरकार तुमच्या खात्यात जमा करणार. किती? पुन्हा 1500 तुमच्या खात्यात जमा करणार आहे. आणि घरकुल कोणत्या बघा, लाडकीच्या वर्षाचा शेवट हा गोड होणार आहे, म्हणजे तुम्हाला नवीन वर्षात सुद्धा सरकार 1500 रुपये देणार तयार आहे. बघा, पहिल्या दिवशी 67 लाखाहून जास्त महिलांचं वितरण केलेलं आहे. हे सगळे न्यूजचे स्क्रीनशॉट आहे. बघा, लाडकीचा शेवट गोड होणार आहे. डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, इथं जर पाहिलं असेल तुम्हाला 1500 रुपये मिळाले.
दिसतं का हा स्क्रीनशॉट? किती रुपयाचा आहे हा? 1500 रुपयांचा स्क्रीनशॉट. क्रेडिटेड कोटक महिंद्रा बँकेत. कधी रे बाबा? 25, आजची 25/12/2024. आता कालचे सुद्धा तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवणार आहे, आजचे सुद्धा काही स्क्रीनशॉट दाखवणार आहे, काळजी करू नका. इथं बघा किती रे बाबा? 1500 रुपये जमा झाले. त्याच्यानंतर हा स्क्रीनशॉट बघा, 1500 रुपये कधीचा आहे हा? कुठे गेले ते? एक सेकंड बघा, कधीचा आहे? 25 तारखे. म्हणजे हा सुद्धा स्क्रीनशॉट तुमचा आजचा दिसतंय का? 25 तारखेला आजच तुमचे पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे बघा, 25/12/2024 SBI bank आहे, SBI मध्ये जमा झालं क्रेडिट. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, हा your application submitted successfully असा मेसेज आज आलाय बघा. आज ज्या ज्या महिलांना आलाय your application has been submitted, कधी कधी भरलाय त्यांनी तेव्हाच भरलाय. आणि काही महिलांना आज अप्रुव्हलचे मेसेज आलेत आणि काही महिलांनी 13 तारखेला 13 ऑगस्टला भरलेले, त्यांना आज त्यावेळेस मेसेज आले होते. तर त्या सगळ्या महिलांना ऑगस्टवाल्यांना 7500 जमा केलेले आहेत. आता बघा इथं हा तुमचा अकाउंट नंबर आहे, क्रेडिटेड बाय क्लिअरिंग 25/12/2024. तुमचं जे काय बॅलन्स आहे ते किती रुपये आले तुम्हाला? 1500 रुपये आले. इकडे बघा दुसरा एक, हा सेम सेम अभ्युदय बँक आहे, अभ्युदय बँक आहे, त्यांची 1500 रुपये त्यांना जमा झाले. त्याच्यानंतर your application आहे सबमिटेड झालेलं आहे, हरकत नाही, काळजी करू नका. <clears throat> किती 25 तारीख आजच आहे, किती आले? 1500, 16 वाजून 43 मिनिटं, म्हणजे साधारण 4:45 वाजता पैसे जमा झाले. त्याच्यानंतर dear customer DBT government payment RS 1500 रुपये क्रेडिटेड टू your account number 25/12/2024. कोणती बँक आहे बाबा? SBI. मग SBI बँकेत सर्वाधिक पैसे आले, त्यातून पोस्टाच्या बँकेत सुद्धा अनेक महिलांना पैसे आले. सांगली जिल्हा सांगतोय, उद्याच्याला सुद्धा येणारे, काळजी करू नका. हा DBT 1500 रुपये, कुठली बँक आहे? SBI bank. इकडे बघा 16:53ला, हे कधी आले बाबा? 16:43ला आलेले आज 25/12/2024 1500 रुपये. इथं दिसतंय का तुम्हाला बघा 1500 कधी? 25/12/2024 4 वाजून 43 मिनिटाला, 4 वाजून 43 मिनिटाला हे पैसे जमा झाले. त्याच्यानंतर दुसरं बघा, हे बघा 1500 टोटल बॅलन्स त्यांचा आपण ब्लर केलेला आहे, नेव्हर OTP जे असेल. 4 वाजून 39 मिनिटं, आज 4 वाजून 39 मिनिटाला किती आले? 1500 रुपये. इथं ते हे केलं मी, त्यांचं मेन बॅलन्स दिसू नये म्हणून मुद्दाम केलेलं आहे. ठीक आहे, चला लाईक करून द्या सगळे, 116 लाईक आहे फक्त, चला सगळ्यांनी लाईक करून द्या सगळे. ठीक आहे, हा इथं बघा हे SBI भारतीय स्टेट बँकेमध्ये DBT किती आले? 1500 रुपये. क्रेडिट your account 25/12/2024. किती वाजता आले यांना? एक सेकंड वर दिले, <coughs> 4 वाजून 49 मिनिटं आज. <coughs> बघा लाडकी बहीण योजनेचे पैसे आले रे आले म्हणतायत. डिसेंबरच्या अनुदानाचे सरकारनं एक 1400 कोटी रुपयाची तरतूद लाडक्या बहिणीसाठी केली होती. लाडक्या बहिणीचे पैसे नव्यानं सहभागी झालेल्या 12,87,000 ज्या महिला होत्या त्या महिलांच्या खात्यात 9,000 रुपये सरकारने एक रकमी जमा केले आणि यांची संक्रांत गोड करून टाकलेली आहे. आणि संक्रांतच्या अगोदर पुन्हा 1500 या महिलांना मिळणार आहे. म्हणजे या महिलांना ज्यांना 9 आले त्यांना किती आले? 10,500 रुपये जमा होतील. हा येत्या 2-3 दिवसामध्ये ज्या कुठल्या महिला राहिलेत लाभार्थी त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर बघा 67 लाख बहिणीच्या खात्यात मंगळवारी पैसे जमा झाले होते. आज पुन्हा 85 लाख महिला आहेत 12 लाख महिलांना मिळालेत. लाडकी बहीण योजनेच्या 2 कोटी 34 लाख एवढ्याचा लाभार्थी हे अगोदरचे 2 कोटी 34 लाख हे आत्ताचे आहेत का नाही, हे अगोदरच्या महिला आहेत. आता त्या 2 कोटी 52 लाख झालेल्या आहेत. त्यामुळे राहिलेल्या सगळ्या महिलांना येतील. घेतोय मी कमेंट घेतोय, थोडंसं मला जी काय माहिती सांगितली घेतोय मी, मग तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय. आणि तुम्ही सगळ्यांनी 1000 लाईक होऊन द्या पटपट. चला 1000 लाईकसाठी सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या सगळ्या महिलांपर्यंत आणि पटकन दिवशी 1000 लाईक करून द्या. <clears throat> चला लाडकी हा 2 कोटी 34 लाख किती, हा SBIचा आहे, 12 वाजताचा आहे, 1500 रुपये आहेत, 1500 रुपये क्रेडिट कोटक महिंद्रा बँक आहे, ही पण 1500 आहे, हे पण 1500 आहेत. 67 लाख बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेत आणि आज 85 लाख टोटल. हे पण 1500चा स्क्रीनशॉट आहे. हा LPG बघ, तुमचे जे गॅसचे पैसे आहेत ते सुद्धा जमा झाले बरं का. गॅसची जी अन्नपूर्णा योजना आहे सरकारने राबवली, उज्ज्वला योजना आहे, आपली लाडकी बहीण योजना आहे, या तिन्ही योजनाचे फॉर्म भरले असतील तर तुम्हाला गॅसचे जे वर्षाला 3 गॅस जे मिळणार आहेत या वर्षाच्या 3 गॅसचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर आज काही महिलांना 1500. आता हा मेसेज तुम्हाला आलाय का पटकन सांगा, कमेंट करा. बघा, अभिनंदन, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत वार्षिक 3 गॅस सिलेंडरसाठी आपण पात्र ठरला आहात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, आता हे मागचं आहे बरं का, ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस, आज तुम्हाला आला. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, छगन भुजबळ, सॉरी छगन भुजबळ मंत्री, त्या अन्न नागरिक पुरवठा त्याचे छगन भुजबळ मंत्री होते महाराष्ट्र राज्य, यांच्याकडून हे मेसेज आलेले आहेत. आता असे मेसेज ज्या ज्या महिलांना आले होते ना त्या महिलांना हे जे पैसे आहेत हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. तर आज काही महिलांना डायरेक्ट 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि गॅस सबसिडी म्हणून आलेला आहे. तर ते तुमचे 830 रुपये एका गॅसनुसार, तर तुमचे साधारणतः एक 830 रुपये एका गॅसनुसार 2 गॅसचे 1660 रुपये यायला पाहिजे होते, पण 1500 आले. तर तिसऱ्या गॅसमध्ये सुद्धा तुमचं रूपांतर होईल, ते सुद्धा राहिलेले पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. चला ऋषी आहेत, वेबसाईट कधी चालू होईल दादा? एक नवीन वर्षात 1 तारखेपासून वेबसाईट सुरळीत सुरू होईल, 1 तारखेपासून, कारण 1 तारखेपासून नवीन पोर्टलसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होईल, तेव्हा सुद्धा तुमचं नवीन वेबसाईट जे ते सुरू होऊन जाईल. असा SMS कोणाला आलाय पटकन कमेंट करा. हा SMS ज्या ज्या महिलांना त्या महिलेने पटकन कमेंट करायची आहे. चला सोलापूर जिल्हा आले नाही कधी, सुरेश दादा आले, सोलापूरचे आलेत, काही तालुक्यामध्ये आले नसतील, काळजी करू नका. उद्या परत ज्या महिला आहेत 26 तारखेला सगळ्यांना पैसे जमा सकाळी येतील, सकाळी सकाळी. बघा आज सुट्टीचा दिवस आहे, ऍक्च्युअली बँकेला सुट्टी आहे आज नाताळानिमित्त, तरीही तुम्हाला सकाळपासून पैसे धडधड येत आहे. चला उषाताई, असा जो मेसेज आलाय तुम्हाला तर तुम्हाला पैसे हे गॅसचे सुद्धा जमा होतील, काळजी करू नका. आता हे अन्नपूर्णा योजनेचे सरकार पैसे जमा करायला सुरुवात केली आहे. आणि चला 1000 लाईक होऊ द्या पटपट, चला लाईक करू द्या, सगळ्यांनी लाईक करा, चला पटपट लाईक करून द्या. हे 1500 रुपये जमा झालेत फर्स्ट बँक त्यांच्या HDFC. आणि त्यासोबत तुम्हाला एक बोलायचं राहिलं होतं, आपलं पोलीस भरतीची टेस्ट सिरीज सुरू केली आहे. तुमच्या गावातल्या कुठल्या महिला असतील, कुठल्या ताई असतील, त्या सगळ्या ताईला सांगा की पोलीस भरती 12,000 जागा निघणार आहेत. त्या 12,000 जागेसाठी आता पुन्हा नव्याने आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. अनेक महिलांना, अनेक दादांना आपण पोलीस भरतीमध्ये खूप मदत केलेली आहे. त्याच्यामुळे आता ही टेस्ट सिरीज पुन्हा सुरू केलेली आहे आपण. अगोदरची टेस्ट सिरीज, आता ही नव्याने टेस्ट सिरीज सुरू केली. 99 रुपये फक्त फीस ठेवलेली आहे. एकूण 16 टेस्ट पेपर आहेत, 1600 प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नाचं तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे. 599 रुपये फीस ठेवली फक्त. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला श्री अकॅडमी असं दिसतं का मराठी टाका, अशा प्रकारे तुम्हाला लोगो दिसेल. आणि ठीक आहे, सगळे सगळे पटकन दिशी. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिली, श्री अकॅडमी ॲपची लिंक आहे, त्या लिंकला जाऊन ॲप डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा, सगळ्या महिला रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे. हा, आणि ज्यांना पैसे आज आले नाही काळजी करू नका, उद्याच्याला तुम्हाला सगळ्यांना पैसे येतील. अन्नपूर्णा योजनेचा मेसेज आलाय का ते एकदा चेक करा. ज्या ज्या महिलांना अन्नपूर्णा योजनेचा मेसेज आलाय त्या सगळ्या ताईच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. एकदा चेक करायचे तुम्ही सुद्धा, तो मेसेज आलाय का तुम्हाला सुद्धा सगळ्या ताईंनो. ठीक आहे, हे पैसे तुम्ही बघता, तुमच्या समोरचे सगळे स्क्रीनशॉट आहेत. आणि आपलं टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, तिथं सगळी तुम्हाला मिळते स्पर्धा परीक्षा न्यूजची सगळी सगळी माहिती टेलिग्रामला मिळते. व्हॉट्सअपचं चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळे जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सगळ्यांची लिंक दिलेली आहे. हा, आणि लाईक करून द्या. चला 140 लाईक केले सगळ्यांनी. या बघा, उद्याच्याला 26 तारखेला ज्या ज्या महिलाला आले नाही तर उद्याच्याला सुद्धा सोलापूरमधल्या काही महिला आहेत, तर सोलापूरमध्ये असेल, नाशिक जिल्ह्यातल्या काही महिला असतील, नागपूरमधल्या काही महिला, रायगडमध्ये, रत्नागिरी, ठाणे, मुंबईमधल्या काही असतील, धुळे, नांदेडमधल्या महिला असतील, त्याचबरोबर अकोला आणि अमरावतीमधल्या महिला सुद्धा असतील, ज्यांना आज काही महिलांना पैसे नव्हते मिळाले, बाकीच्या महिलांना सुद्धा पैसे जमा होतील. एकूण 10 जिल्हे आहेत, या 10 जिल्ह्यातल्या महिलांना सुद्धा आता पैसे जमा होतील, काळजी करायची आवश्यकता नाहीये. हा, आणि पटकन दिवशी लाईक करून द्या. नवीन असताना चॅनल सबस्क्राईब न केलं नसेल काही कारणामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि नकळतपणे लाईक होत नसेल तर लाईक करून द्या. ठीक आहे. हा, आणि गुड नाईट सगळ्यांना, काळजी करू नका, पैसे उद्या पुन्हा राहिलेल्या महिलांना येणार आहे, अजिबात काळजी करायची आवश्यकता नाही. त्याच्यासोबत जर ठाणे जिल्हा आलेले, चला चला नक्की ठाणे जिल्हा सुद्धा आले. ओके, चला चला, ओके, थांबतोय आता, काही काळजी करू नका. उद्या राहिलेल्या महिला येतील, जर पारनेर तालुक्यात आले नाही, पारनेरमध्ये येतील उद्या. सहेज दादा सिरसाट उद्या पारनेरमध्ये, नगर अहिल्यानगर जिल्हा आहे, अहिल्यानगर मधले पारनेर तालुक्यामध्ये उद्याच्याला सगळ्या नेऊन जातील. हा, चला, खोत हाय म्हणतात, चला सुप्रिया खोते हाय म्हणता, ओके हाय हाय, चला चला सगळ्यांना. डोंबिवली पूर्वात येऊन जाईल ना, मुंबईचे उद्या राहिलेत ना, मुंबईचे भरपूर राहिले द्यायचे, तर 31 तारखेपर्यंत मुंबईवाल्यांना सगळ्यांना मिळून जातील. उद्या काय राहतील 31 तारखेपर्यंत सगळ्या, एकही महिला राहणार नाही. आणि पुन्हा पुढचा हप्ता सुद्धा सांगतो तुम्हाला आताच, एक पुढचा हप्ता 11, 12, 13 या जानेवारीला पुढचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. चला ठीक आहे, चला थांबतोय. पटपट तुमचे काय प्रॉब्लेम असतील, कमेंट असतील, कमेंट करा, पटपट कमेंट करून द्या सगळ्यांनी. या सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत तुमचे. आले का? 3 बँकांना प्राधान्य आहे, सगळ्यात जास्त SBI मध्ये आलेले आहेत, पोस्टाच्या बँकेत आलेले आहेत आणि इतर खाजगी काही बँकेत, त्या बँकेत सुद्धा काय झाले, पैसे तुमचे जमा झालेले आहेत. ठीक आहे. हा, हो हो हो, राईट राईट. चला चला, ज्यांना नाही आले ना त्यांना उद्या येतील ना. लातूर तालुक्यामधले औसामध्ये आले, तुमचे आले नसतील तर काळजी करू नका, गणेश दादा उद्या येतील, सगळ्यांना उद्या येतील. फक्त लाईक करा, पट लाईक करत नाही, फक्त 166 लाईक आहे. चला पटकन लाईक करून द्या. बघा 67 लाख, ठीक आहे, 12 लाख महिला, त्याच्यानंतर 85 लाख, आता उद्या 67 लाख आणि उद्याच्याला 35 लाख महिलांना पैसे मिळतील. आणि हे पैसे कंटिन्यू येत राहणार आहेत. पैसे तुमचे कंटिन्यू काय होणार आहे, येत राहणार आहे. पैशामध्ये अजिबात बदल होणार नाही. ज्या ज्या महिलांना पैसे नाही मिळाले अशा महिलांना सुद्धा सगळ्या महिलांना पैसे मिळतील. आज आता अनेक महिलांना मिळाले, राहिलेले पैसे उद्या तुम्हाला सगळ्यांना मिळतील. चला हाय सगळ्यांना. आणि आपली त्या ठिकाणी MPSCची त्या ठिकाणी टेस्ट सिरीज सुरू आहे, टेट भरती टेस्ट सिरीज सुरू आहे, पोलीस भरती टेस्ट सिरीज सुरू आहे. आपला ॲप डाउनलोड करा आणि ती टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी परचेस करून घ्या. चला नीता चव्हाण टाटा कंपनी काय म्हणता एकदा पुन्हा कमेंट करा. चला नीता चव्हाण, सर सोलापूरला डिसेंबर कधी येणार आहे? सोलापूरचा दादानो काही तालुक्यात आला, राहिलाला उद्या येऊन जाईल. 31 तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे जमा होतील. ठीक आहे, चला थांबतोय. चला गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट.